नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज आपल्याला आहे ना जे बाजारामध्ये बघा रेडीमेड तांदूळ बारीक केलेले असतात इडलीसाठी, त्याच्यापासून आपण आहे ना इडली बनवणार आहोत आणि झटपट होते आणि खूप सॉफ्ट होते त्या तांदळापासून इडली. आणि चला आता इथे बघा मी दिवशी ना तीन तास आपल्याला आहे ना जो आपला तांदूळ असतो ना तो इडली रवा तांदूळ असं नाव असतं ना तो तांदूळ घेतलेला आहे. म्हणजे तो पहिलेच बारीक केलेला असतो तांदूळ आणि तो आपल्याला रेडीमेड भेटतो. तो तांदूळ घेतलेला आहे तीन वाट्या आणि एक वाटी ना उडदाची डाळ मी स्वच्छ धुवून तीन तासासाठी भिजत ठेवलेली होती. आणि इथे ना तांदूळ ते जो रवा असतो ना Rava idli तांदूळ म्हणतो ना तो भिजत घातला ना तर त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी घालून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये, पण त्याच्यातलं पाणी ओतून द्यायचं संपूर्ण, ते काही बारीक करायचं नाही. पण मग तीन तास झाल्यानंतर आहे ना आपल्याला उडदाची डाळ छान अशी बारीक करायची, पण पाणी ना थोडंसं कमी घालायचं. म्हणजे फक्त बघा दोन्ही पण आहे ना आपल्याला वेगवेगळं भिजत घालायचं. तीन वाट्या जो तांदूळ असतो ना इडली रवा तांदूळ तो भिजत घालायचा आणि एक वाटी उडदाची डाळ. ते छान भिजल्यानंतर आहे ना आपल्याला फक्त उडदाची डाळ आहे ना ती मिक्सरला बारीक करायची आणि त्या इडली रव्या तांदळामध्ये आपल्याला मिक्स करून आहे ना रात्रभर झाकून ठेवलेलं होतं मी. आता इथे बघा सकाळची वेळ आहे, आता ते काही दाखवलं नाही, ते काही एवढं अवघड नाही दाखवायला. आता मीठ घालून घेतलेलं आहे आणि कमी पाणी घालायचं आपल्याला नेहमी ज्यावेळेस आपण डाळ बारीक करतो ना त्यावेळेस, कारण काय ना ज्यावेळेस आपण इडली रवा हा तांदूळ भिजत घालतो ना त्यावेळेस आहे ना तांदूळ हा भिजत घालायचा आणि हलक्या हाताने ते पाणी ओतून द्यायचं. पण तीन तास हे पण तांदूळ भिजत ठेवायचे. आता इथे बघा मी सोडा वगैरे अजिबात वापरत नाही. आता चला इथे ना भांडं घेतलेलं आहे, कुकर घेतलेलं आहे इडलीचं. आता सर्वात पहिले आपण आहे ना याच्यामध्ये ना पाणी घालून गॅसवरती ते गरम करायला ठेवू. आणि एवढी छान होते, सॉफ्ट होते इडली ह्या इडली रव्यापासून. नेहमीच आपण बघा मग तांदूळ भिजत घालतो ना, तर असं पण कधीतरी केलं ना छान लागते. आता चला इथे बघा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि मीठ घालून घेतलेलं आहे त्या बॅटरमध्ये. आता तुम्हाला थोडंफार बॅटर जास्त असेल तर तुम्ही थोडंसं अर्ध फ्रीजमध्ये काढून ठेवू शकता, पण मी थोडंसं घातलेलं आहे भिजत, परफेक्ट असं सगळ्यांना पुरेल इतकंच. आता थोडंसं आहे ना इडलीचे भांडे आहे ना हे त्या पात्रांना थोडंसं आपण ब्रशनी तेल लावून घेऊ. हे बघा म्हणजे आपली जे इडली वगैरे आहे ना त्याला अशी म्हणजे लवकर सुटते, निघते लवकर. आणि सगळ्या भांड्यांना आता मी तेल लावून घेते आणि गॅसवरती बघा कुकर ठेवलेलं आहे पाणी गरम होण्यासाठी. आणि आपल्याला इडली करताना ना पाणी नेहमी कडकडीत असं उकळी आलेलंच पाहिजे, म्हणजे आपली इडली छान अशी फुलून येते आणि खूप सॉफ्ट पण होते. हे बघा चला आता इथे बघा छान मी मीठ वगैरे घालून घेतलेलं आहे. बॅटर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीचं पाहिजे, जास्त पण पातळ नाही करायचं, कारण का मी पहिलेच तुम्हाला बोलली इडली रवा जे तांदूळ असताना ते काय करायचे तीन तास भिजत ठेवायचे, उडदाची डाळ पण तीन तास भिजत ठेवायची. आणि आपल्याला जे इडली रवा तांदूळ असतात ना ते बारीक नाही करायचे, फक्त आपल्याला डाळ बारीक करायची, थोडंसं पाणी घालून छान बॅटर बनवून घ्यायचं आणि जे डाळ बारीक केलेली आहे ना ते आपल्याला इडली रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं आणि रात्रभर दहा ते बारा तास आपल्याला छान फुलू द्यायचं ते. आता इथे सकाळची वेळ झालेली आहे. चला आता ते लावून घेतलेलं आहे ह्या भांड्याला किंवा ह्या इडलीच्या पात्राला आणि आपल्याला आता त्याच्यावरती हे बघा घालून घ्यायचं आणि कडकडीत असं पाण्याला बघा उकळी आलेली आहे, बघू शकता. आणि आपल्याला उकळी आल्यानंतरच हे भांडे याच्यामध्ये ठेवायचे आणि ठेवताना काय करायचं आपल्याला आहे ना जिथे बघा होल असतात ना, काही टिप्स आपल्याला लक्षात ठेवायचे असतात. हे बघा पहिली टिप्स म्हणजे पाण्याला उकळी आली पाहिजे. दुसरी टिप्स म्हणजे ज्यावेळेस आपण हे इडलीचे भांडे ठेवतो ना तर ते जे होल असतात ना त्या भांड्याला ते एकावरती एक आलं नाही पाहिजे, थोडेसे एक समोर ठेवलं आणि एक थोडंसं त्याच्या विरुद्ध दिशेला ठेवायचं, म्हणजे असे वेगवेगळे आले पाहिजे, म्हणजे आपली इडली फुलायला छान मदत होते. चला मग गॅस मोठा ठेवायचा आणि दहा मिनिटासाठी आपल्याला फक्त इडली वाफवून घ्यायची. हे बघा दहा मिनिटं झालेली आहे, बघू शकता. आणि गॅस आत्ताच बंद करायचा. आता तिसरी टिप्स काय करायचं माहिती का, गॅस बंद करून जर ठेवलं ना तुम्ही तर मग समजा आता दहा मिनटं पाच मिनटं तसं झाकून ठेवलं ना तेव्हा आपण इडली ना अशी खाली बसल्या जाते. त्याच्यामुळे दहा मिनटं झाल्या झाल्या लगेच झाकण काढायचं आणि लगेच आपल्याला जे भांडे आहे ना इडलीचे लगेच काढून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंफार बघा वाफेनं पाणी गेलेलं असतं हे बघा ते त्याच्यातलं पाणी असं निथरून घ्यायचं आणि आपल्याला इथे आता दोन तीन मिनटं आहे ना हे भांडे थंड होऊ द्यायचे. हे बघा या पद्धतीने बघू शकता. पण लगेच दहा मिनटं झाल्यावर लगेच मग भांडे काढून घ्यायचे त्याच्यातून. आता दुसरी करायची असेल तर हे बघा झाकण ठेवलेलं आहे मी, लगेच दुसरी पण नंतर म्हणजे पाणी गरम राहील. आता तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा इडली खूप छान झालेली आहे. आपण सोडा वगैरे इनो काहीच वापर केलेला नाही आहे. आणि हे बघा ॲटोमॅटिक आता ती सुटून येणार आहे, बघू शकता. आणि सॉफ्ट खूप होते इडली ह्या पद्धतीने जर केली तर. चला आता इथे बघा थोडं दोन तीन मिनटं आपण हे भांडे थंड होऊ देऊ, म्हणजे छान ती भांड्यापासून अलग होते इडली. हे बघा चला करून बघा तुम्ही पण ह्या पद्धतीने, सुंदर झालेली होती इडली. आणि चला आता इथे बघा भांडे थोडेसे दोन तीन मिनटं थंड झालेले आहे. हे बघा मी हात लावू शकते, गरम गरम काढायचंच नाही, नाहीतर मग अशी आपली इडली ना तुटल्या जाते किंवा मग व्यवस्थित अशी निघतच नाही, थोडीफार भांड्याला पण अशी चिपकून बसतं. त्याच्यामुळे ना हे बघा थंड झाली ना ॲटोमॅटिक ती संपूर्ण पूर्ण भांड्यापासून अलग होऊन येते. हे बघा चला आता इथे मी ना सगळे पहिल्यांदा ना इडल्या अशा मोकळ्या करून घेते आणि काढून घेते. हे बघा या पद्धतीने. आणि खूप छान अशी जाळी पण पडते आणि कसं हे बघा सुंदर जवळून दाखवते इडलीला छान अशी जाळी पडलेली आहे आणि छान टम्म पण फुगलेली आहे आणि खूप सॉफ्ट पण होते, पांढरी शुभ्र पण होते. सुंदर इडली आपली झालेली आहे. चला ताटामध्ये काढून घेते मी. हे बघा आणि तुम्हाला आता इथे ना हे बघा दाखवते, सुंदर झालेले आहे. आणि चला आता इथे सगळ्या इडल्या ह्याच पद्धतीने काढून घेते, जवळून दाखवते तुम्हाला.
हे बघा सगळ्या इडल्या मी करून घेतलेले आहे, बघू शकता. आणि आता इथे बघा सगळ्या ताटात काढून घेतलेले आहे. आणि याच्यासाठी ना चटणी पण बनवायची आपल्याला ओल्या शेंगदाण्याची किंवा ओल्या खोबऱ्याची, सॉरी. आता इथे ना हे बघा सगळ्या इडल्या काढून झाल्यानंतर आहे ना मी चटणीची रेसिपी एक दोनदा वेळेस दाखवलेली आहे किंवा चॅनलवर टाकलेली आहे. सगळ्या इडल्या बघा तयार झालेल्या आहे, बघू शकता किती सुंदर दिसत आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करा, मी सांगितल्याप्रमाणे सुंदर होतात इडल्या. तीनच तास भिजत ठेवलं ना तरी एवढी सुंदर आपली इडली सॉफ्ट अशी होते. काही तिला दिवसभर किंवा रात्रभर भिजत ठेवायचं नाही. आता त्याच्यानंतर आहे ना इथे मी काय केलं, हे बघा ओलं खोबरं घेतलेलं होतं मस्त छान असं. त्याच्यामध्ये थोडेसे ना डाळ्या घातल्या, म्हणजे डाळवं घातलं थोडंसं, हिरवी मिरची घातली, एक दोन लसणाची पाकळी, अगदी थोडंसं अर्धा इंच आलं घातलं आणि थोडंसं मीठ घातलं. त्याच्यानंतर कोथिंबीर तर नव्हती माझ्याकडे, आणि त्याच्यानंतर मीठ पण घालून घेतलं आणि थोडीशी साखर पण घालायची चटणीमध्ये, म्हणजे छान चव लागते. आणि त्याच्यानंतर आहे ना हिरव्या मिरच्या एकदम परफेक्ट माप झालं ना चटणी पण छान होते. आणि मी मिक्सरला छान फिरवून घेतलेलं होतं. आता तुम्ही याच्यामध्ये थोडे शेंगदाणे पण घालू शकता, पण मी नाही घातली, इतकंच घातलेलं आहे. आणि चटणी छान अशी मिक्सरला बारीक करून घेतली. चला आता इथे ना मी गॅसवरती ना हे बघा तेल गरम करून घेतलेलं आहे. भरपूर अशी मस्त मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे छान खमंग आपली फोडणी तयार होते. आता इथे ना एक ते दीड चमचा उडदाची डाळ पण घातलेली आहे त्याच्यामध्ये, खूप छान लागते अशी चटणी, तुम्ही करून बघा. त्याच्यानंतर गॅस आता मी इथे बंद करते, कारण का भरपूर असं इथे बघा धूर निघतो, तेल भरपूर गरम झालेलं आहे, म्हणजे फोडणी छान बसते. हे बघा गॅस मी बंद करते आणि इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढीपत्ता पण मी तेलामध्ये घालून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला गरम गरम ही फोडणी ना आपल्या चटणीवरती टाकायची आहे. आणि पटकन आपल्याला आहे ना टाकल्या टाकल्या झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्या भांड्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे याचा जो स्वाद असतो ना तो छान असा आहे ना पूर्ण आपल्या चटणीमध्ये उतरतो. हे बघा, चला ह्या पद्धतीने तुम्ही अशी करून बघा, चटणी सुंदर होते. चला त्याच्यानंतर हे बघा, बघा किती छान आपली चटणीची फोडणी बसलेली आहे. हे बघा, आणि एवढी छान झाली ती चटणी पण, अशी करून बघा. आता मी दाखवेल नंतर एखाद्या टाईम पूर्ण व्हिडिओ चटणीचा पण टाकेल. पण मग ज्या दिवशी आपल्याला इडली बनवायची त्या दिवशी आपल्याला खूप कामं असतं, ती इडलीला खूप पसारा असतो, तुम्हाला माहीतच आहे. चला इडली पण तयार झाली, चटणी पण तयार झाली. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.